गुरुविना न मिळे ज्ञान, ज्ञानाविना न होई जगी सन्मान. जीवन भवसागर ताराया, चला वंदुया गुरुराया. आज गुरुपौर्णिमा, तर गुरुपौर्णिमेच्या सर्वात आधी माझ्या यूट्यूब फॅमिलीला खूप खूप भरपूर साऱ्या शुभेच्छा. तर आज गुरुपौर्णिमा, तर दिवसाची सुरुवात काहीतरी गोड करून करूया म्हटलं. त्यासाठी शिरा करायला घेतला. शिऱ्यासाठी लागणारं साहित्य, अगदी झटपट होणारा शिरा. एक वाटी रवा घेतला, अर्धी वाटी साखर घेतली, अर्धी वाटी तेल घेतलं आणि थोडेसे ड्रायफ्रूट्स घेतले. अगदी साधी सोपी झटपट होणारी ही रेसिपी आहे, ती मी आज तुमच्याशी शेअर करणार आहे. तर खूप छान मौसूद असा हा शिरा होतो. त्यासाठी काय केलं, सर्वात आधी कढईमध्ये तेल गरम करून घेतलं. तर मी नेहमी गोड पदार्थ तेलाचेच बनवत असते, कारण माझ्या मुलीला दह्याचे, दुधाचे किंवा तुपाचे कुठलाच पदार्थ आवडत नाही, ती खातसुद्धा नाही. त्यामुळे मला जे काही गोड पदार्थ आहेत त्यामध्ये तुपाऐवजी तेलच वापरावं लागतं. तर तेल गरम झालं, त्यामध्ये एक वाटी रवा घालून घेतला. रवा छान खरपूस असा 5 मिनटापर्यंत भाजून घ्यायचा. तर इथे रवा छान खरपूस असा 5 मिनटापर्यंत मी भाजून घेते. खूप छान झटपट होणारा हा शिरा आहे. आयत्या वेळेला जर कोणी घरी पाहुणे आले तर तुम्ही अगदी 10 मिनटात हा शिरा करू शकता. रवा छान खरपूस भाजून घेतला, त्यामध्ये अर्धी वाटी साखर घालून घ्यायची. साखर आणि रवा छान एकत्र असा मिक्स करून घ्यायचा आणि त्यानंतर यामध्ये 1 ग्लास गरम पाणी घालून घेतलं. तर गरम पाणी घातल्यामुळे रव्याची टेस्ट पण खूप छान लागते आणि यामध्ये अजिबात गुठळ्या होत नाही. 2 मिनटावरी या मिश्रणाला सारखं हलवायचं, हे मिश्रण लगेच घट्ट येतं. तर तुम्ही इथे बघू शकता, छान हलवून घेतलं, मिश्रण लगेच घट्ट आलं आणि त्यानंतर याच्यावरती 2-4 मिनटासाठी झाकण ठेवून द्यायचं. इथे आपला छान मौसूद असा शिरा तयार झालेला आहे. आता यामध्ये आपल्याकडे असेल तर ड्रायफ्रूट्स घालायचे किंवा नाही घातले तरी असाही खूप छान हा शिरा लागतो. तर इथे आपला प्रसादाचा शिरा तयार झालेला आहे. आणि त्यानंतर इथे मी आधीच पूजेची मांडणी करून ठेवलेली होती. सर्वात आधी दिवा लावून घेते. तर कुठल्याही पूजेला सुरुवात करत असताना सगळ्यात आधी आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे आणि त्या दिव्याच्या साक्षीनेच म्हणजे अग्निदेवाच्या साक्षीनेच कुठलीही पूजा आपल्याला सुरुवात करायची असते. त्यानंतर स्वामी महाराजाच्या फोटोंना आपण अभिषेक तर घालू शकत नाही, तर पाण्याने स्वच्छ असा पुसून घेतला आणि त्यानंतर त्याला फोटोला अष्टगंध लावून घेतलं.
तर इथे मी यथासांग मला जशी करता येईल तशी स्वामी महाराजांच्या फोटोची पूजा करून घेत आहे. त्याचबरोबर मी 7 दिवसाचं स्वामीचरित्र पारायण केलेलं होतं, त्याची पण आज मला सांगता करायची होती. शिवाय आज मला स्वामींचं गुरुपदसुद्धा घ्यायचं होतं, त्यामुळे आज मला पूजेसाठी भरपूर असा वेळ लागणार होता. त्यामुळे घरातली मी सर्व जी कामे, माझी सगळी कामे होती ती पटापट आटपून घेतली. स्वामींना नैवेद्यासाठी लागणारा स्वयंपाक करून घेतला, सोबतच स्वामींच्या आवडीचा गोड पदार्थ शिरासुद्धा करून घेतला. तर इथे माझी पूजा झाली. त्यानंतर मी स्वामींच्या फोटोला हार घातला. आमच्याकडे आज गुरुपौर्णिमा आहे आणि खूप मोठा साई जयंतीचा उत्सव असतो, तर त्यामुळे आमच्याकडे आज फुलंसुद्धा मिळत नव्हती. कसाबसा एक हार मिळाला तर तो मी स्वामींच्या फोटोंना घातला. त्यानंतर माझी फोटोची पूजा झाल्यानंतर माझ्याकडे स्वामी महाराजांची छोटीशी मूर्ती होती, तिला अभिषेक करून घेतला. स्वामींच्या मूर्तीवरती ज्यावेळी आपण अभिषेक करत असतो तेव्हा श्री स्वामी समर्थ हा षडोपचारी स्वामींचा मंत्र म्हणायचा असतो, तो मी म्हटला आणि त्यानंतर मूर्तीची स्थापना वगैरे करून घेतली. सोबतच धूप दीप अगरबत्ती याने मूर्तीला फोटोला ओवाळून घेतलं. आणि त्यानंतर आता मी स्वामींचं गुरुपद घेणार होते.
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
तर इथे बघा, छान मस्त अशी माझी पूजा झालेली आहे.
श्री स्वामी समर्थ जय समर्थ.
आज खूप कमी प्रमाणात मला फुलं मिळालेली होती. घरच्या झाडांना पण फुलं नव्हती आणि मार्केटलासुद्धा आज फुलं उपलब्ध नव्हती.
स्वामी समर्थ
कसाबसा एक हार मिळाला, त्यावरच मला आज समाधान मानावं लागलं.
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
आज गुरुपौर्णिमा म्हणजेच गुरूंचा वार. आपल्या आयुष्यात आलेल्या प्रत्येक गुरुकडून आपण काही ना काही शिकत आलेलो असतो, तर त्या सर्व गुरुप्रती आपली विनम्रता व आदर सद्भाव व्यक्त करण्याचा आजचा दिवस. त्यातही आपला प्रथम गुरु म्हणजे आपली आई, जी आपल्याला या जगात आणण्याचं व घडवण्याचं कार्य करते. तर नमन अशा सर्व गुरूंना. मी स्वामींची यथासांग अशी पूजा करून घेतली आणि त्यानंतर स्वामींसमोर दोन्ही हात जोडून बसले, कारण मला आज गुरुपौर्णिमेनिमित्त स्वामीचं गुरुपद घ्यायचं होतं. तर स्वामींचं गुरुपद घेतेवेळी आपल्याला स्वामींच्या मूर्तीसमोर, फोटोसमोर दोन्ही हात जोडून बसायचं आहे आणि त्यानंतर 3 वेळा आपल्याला म्हणायचं आहे की स्वामी, मला तुम्हाला गुरु करायचं आहे, तुम्ही माझा स्वीकार करा. हे शब्द आपल्याला स्वामींच्या फोटोसमोर, मूर्तीसमोर बसून 3 वेळा म्हणायचे आहे. त्यानंतर संकल्प करायचा की स्वामी, मी रोज कमीत कमी एक माळ असा तुमचा जप करीन.
रोज तुम्हाला मुजरा करीन. तेव्हा स्वामी, तुम्ही माझ्या मनातील वाईट गुणांना आळा घाला, सर्वांचं चांगलं हो ही सद्भावना माझ्या मनात येऊ द्या, असं आपल्याला स्वामींना सांगायचं आहे. त्याचसोबत हे परब्रह्मा श्री स्वामी समर्थ महाराज, आपण माझे गुरु, सद्गुरू, परमगुरू आहात. आपण माझा योग्य सांभाळ करावा व योग्य मार्गदर्शन करावे व माझे गुरुपद स्वीकारावे, असं आपल्याला स्वामींना म्हणायचं आहे आणि स्वामींना नमस्कार करायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला स्वामींचं गुरुपद घ्यायचं आहे. स्वामींचं गुरुपद तर आपण घेतो, पण त्याचसोबत आपल्याला गुरुपौर्णिमेनिमित्त स्वामींना गुरुदक्षिणा पण द्यावी लागते. तर स्वामींना गुरुदक्षिणेमध्ये आपण काय देणार? जे आहे ते आपल्याला स्वामींनीच दिलेलं आहे. त्यामुळे आपण स्वामींना काय देऊ शकतो? तर आपल्यातील एखादा वाईट गुण सोडण्याचा या दिवसापासून आपण प्रयत्न करावा. हीच आपल्या स्वामींना गुरुदक्षिणा असेल. स्वामींची आरती करून झाल्यानंतर आज मला स्वामीचरित्र सारामृताचं पारायण करायचं होतं. म्हणजेच आज मी 7 दिवसाचं पारायण केलं होतं, त्याचा आज शेवटचा दिवस होता, त्याची सांगतासुद्धा करायची होती. आणि त्यानंतर मी स्वामी महाराजाचं पारायणाला सुरुवात केली. स्वामीचरित्र सारामृताचे पूर्ण 21 अध्याय वाचेस्तोवर जवळजवळ 1.5 ते 2 तासाचा वेळ मला लागला. पण खूप छान, सुंदर आणि मन प्रसन्न करणारं असं हे माझं आजचं पारायण झालेलं आहे. स्वामी महाराजांनी माझ्याकडून, माझ्या हातून 7 दिवसाचं पारायण करून घेतलं आणि त्याची आज सांगतासुद्धा करून घेतली. ते म्हणतात ना की करता करविता तोच असतो, आपण काहीही करत नाही, जे घडवायचं ते स्वामी महाराजच घडवून आणतात आणि त्यांनीच हे 7 दिवसाचं पारायण माझ्या हातून घडवून आणलेलं होतं. तर खूप छान आणि मस्त असा यावेळेचा माझा गुरुपौर्णिमेचा उत्सव गेलेला आहे. सोबतच मला या गुरुपौर्णिमेला स्वामींचं गुरुपद भेटलं, म्हणजे माझ्यासाठी ती भाग्याचीच गोष्ट आहे. तर अशा पद्धतीने माझं स्वामीचरित्र सारामृताचं पारायण झालं आणि त्यानंतर मी स्वामी महाराजांना नैवेद्य अर्पण केला. तर त्यामध्ये नैवेद्यामध्ये मी काय बनवलं, अगदी साधा सोपा असा मी नैवेद्य स्वामींसाठी तयार केला. त्यामध्ये गोळाचा शिरा, सोबतच चवळीची भाजी म्हणजे चवळीच्या शेंगेची भाजी, काकडीचं सॅलड, वरण भात आणि पोळी, आणि त्यावरती ठेवलं तुळशीपत्र, कारण तुळशीपत्र ठेवल्याशिवाय स्वामी महाराज कुठलाच नैवेद्य ग्रहण करत नाही. तर तुम्हाला आजचा माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. माझं काही चुकलं असेल या व्हिडिओत ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. आणि परत भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.